नागपूर घटनेचे संसदीय अर्थसंकल्पीय अधिवेशनातही आता पडसाद उमटणार आहेत. नागपूर घटनेवरती चर्चा करण्यासाठी काँग्रेस खासदारांची स्थगन प्रस्तावाची नोटीस त्यांनी पाठवलेली आहे. काँग्रेस खासदार रेणुका चौधरी यांनी राज्यसभेत स्थगन प्रस्तावाची नोटीस दिली आहे आणि आता संसदेत देखील या संपूर्ण तणावाचे पडसाद उमटणार आहेत, त्यावरती चर्चा केली जाणार आहे आणि आता विरोधक सत्ताधारी यावरती काय बोलतात पाहावं लागेल. एक नागपूरमध्ये जे काल घडलंय त्या सगळ्याचे पडसाद उमटणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि अशात आता काँग्रेस खासदारांनी स्थगन प्रस्तावाची नोटीस पाठवलेली आहे. काँग्रेस खासदार रेणुका चौधरी यांनी राज्यसभेत हा स्थगन प्रस्ताव जो आहे तो मांडला आहे आणि आता यावरती चर्चा केली जाणार आहे.
धर्मामध्ये दोन समाजामध्ये आग निर्माण होईल अशा आग लागेल अशा प्रकारचंच वक्तव्य करतायत. त्यांना वेळोवेळीच आवर घातला नाही तर महाराष्ट्रातली परिस्थिती बिघडेल यापूर्वी आम्ही सांगितलेलं आहे आणि यापूर्वी आम्ही बोललेलो आहे. आणि अशी यामध्ये अनेक विषय त्यामध्ये आण त्यांनी आणले गेलेत. मग त्यामध्ये जर केवळ कबरीचाच विषय नाही तर हिंदू मुस्लिम वाद आणला, मर्यादित कबरीपुरतीच विषय ठेवलेला नाही त्यांनी. म्हणजे घुसके मारेंगे और छोडेंगे नाही वगैरे अशा प्रकारचे चितवणीखोर मंत्री करत होते भाषण. याचा अर्थ महाराष्ट्र शांत महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये विशेष करून नागपूर तर अत्यंत शांत शहर, तिथे कधीच अशा प्रकारचा उद्रेक झालेला नाही. पण काय आर एस एस चं हेडक्वार्टर आहे, तिकडे ताजुद्दीन बाबांचा प्र, प्रचंड आस्था असलेलं स्थान आहे, दुसरीकडे तिकडे दीक्षाभूमी आहे आणि सगळे गुण्यागोविंद राहणारे नांदणाऱ्या शहरामध्ये कशाला त्या कबरीवरून तिकडे सत्ताधारी लोकांनी आंदोलन करायला पाहिजे किंवा मोर्चा काढायला पाहिजे आणि ते जाळायला पाहिजेत. म्हणजे दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचं सरकार आहे, तुम्हाला काय वाटतं ते उकरून फेका ना, तुम्हाला कोण थांबलोय? कायद्याच्या चौकटीमध्ये कारण सांगण्यापेक्षा त्या कबरीचं समर्थन किंवा कबरच्या बाजूनं कोणी बोलणार नाही, पण त्याच्यातून त्यांना ते काढायचं नाही आहे, तो वाद चिघळत ठेवायचा आहे. कबर जशीच्या तशीच राहावी आणि कबरीच्या नावानं राजकारण करून हिंदू मुस्लिम करून आपण राजकारण राजकारण करत राहावं आणि मता आपल्या मताची पोळी खात राहावी, अशा प्रकारचं एक षडयंत्र यांचं आहे.
विरोधक आरोप करतायत तर दुसरीकडे नागपूर दंगल प्रकरणाची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे नागपूरमध्ये दाखल झालेत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय.
तोपर्यंत मी आपल्याशी बोलणं योग्य नाही. घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे याच्यात आम्ही जातो आहे आणि लवकरच ते कळेल.
स्थानिक हिंदू स्थानिक हिंदूंचा असा आरोप आहे स्थानिक हिंदूंचा असा आरोप आहे की त्यांच्या घरांना ठरवून लक्ष्य केलं गेलं, कुठेतरी सुनियोजित पद्धतीनं हा संपूर्ण हल्ला होता.
एकदा ते सांगितलं आहे की पोलिसांचा एकदा मी पूर्ण रिपोर्ट घेतल्यावर यावर मी नक्की बोलेल. पण आज तर महत्त्वाचं काय आहे, आज आपल्याकरता, मीडियाकरता, तुमच्या माझ्याकरता, नागपूरकराकरता महत्त्वाचं काय आहे की नागपूर शांत ठेवणे, नागपूरमध्ये कुठलीही त्या ठिकाणी अशांतता तयार होणे याची काळजी घेणे ही आपली जबाबदारी.
शहराच्या बाहेरनं काही हल्लेखोर आले होते अशी काही
प्रवीण दटकेंनी म्हटलं की बाहेरून लोक आले होते, त्यासोबतच पोलिसांचं सुद्धा दुर्लक्ष या संपूर्ण प्रकरणात होतं.
नाही, प्रवीण दटके काय बोलले, पण मी आता पोलीस कमिशनरला जाणार आहे आणि जिल्हाधिकारी राहणार आहे, पूर्ण घटनेचा मी आढावा घेणार आहे.
दुपारी दोन दुपारी दोन वाजता मुस्लिम मुस्लिम समुदाय तिथे तैनात झाला होता दुपारी दोन वाजता, तरी मात्र संध्याकाळी साडेसात वाजता ही घटना घडलेली आहे. पोलीस पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडली काय?
मला तेच विचार सांगायचा आहे की जोपर्यंत मी पोलिसांकडनं, प्रशासनाकडनं आणि जनतेकडनं दोन्हीकडनं संपूर्ण याचा रिपोर्ट माझ्याकडे येत नाही तोपर्यंत पोलिसांचा दोष आहे की याचा दोष आहे त्याचा दोष आहे योग्य नाही.
सोबतच पाच नागरिकांनाही त्या ठिकाणी मार लागला आहे. आज सकाळी डिस्चार्ज झाले आहेत. जवळपास पंचेचाळीस वाहनात तोडफोड झाली. नागपूर शहरामध्ये शांतता राखली.
पोलिसांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांना मारहाण झाली आहे, मोठ्या प्रमाणात पोलिसावर अटॅक झाला आहे, त्यामुळं त्यांची बाजू महत्त्वाची आहे.
सर्व समाजाने नागपूर शहराला शांत ठेवलं आणि सोशल मीडिया अकाउंटवरनं ज्या चुकीच्या बातम्या, चुकीच्या अफवा पसरवल्या जातात त्यावर आमचं लक्ष आहे.
तर निश्चितपणे याच्यामध्ये पूर्ण चर्चा झाल्यावर मी आपल्याशी बोलेन.
संचारबंदी.
कुणाचे तरी त्या मागे मोठा हात आहे आणि
देवेंद्र फडणवीसांचं हे फेल्युअर आहे, गृहमंत्रालयाचं हे फेल्युअर आहे.
म्हणता येईल, परंतु ते फेल्युअर असताना हेही विचारावं लागेल की देवेंद्रजी, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून या राज्यामध्ये असले जे प्रकार होत आहेत, तुम्हाला खुर्चीवरून खाली खेचण्याचा तर प्रकार नाही ना. एकीकडे बोधगया महाबोधी महाविहारचं आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन शांततेनं सुरू असताना अशा प्रकारचा धार्मिक उन्माद आणणं आणि नंगानाच करणं ही सरकार खपवून घेणार आहे का?
तर एकंदरीतच राजकीय नेत्यांचे आपण यावरती प्रतिक्रिया पाहतोय. बावनकुळे सध्या नागपूरमध्ये दाखल झालेत. काही विद्यमान आमदारांसह ते आता घटनास्थळाची पाहणी करणार आहेत. तर मुख्य सूत्रधार कोण त्याला शोधून कारवाई केली जाणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. दरम्यान दोषींवरती कडक कारवाई केली जाणार असं देखील योगेश कदम म्हणालेत. दंगल करणाऱ्या कुणालाही सोडणार नाही, दोषींवरती कडक कारवाई असले करणार असल्याची माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे.
त्यांचं नुकसान केलेलं आहे. ज्या पद्धतीने तिकडे दुकानांचं आणि घरांचं नुकसान केलेलं आहे, काही काही ठिकाणी घराच्या आतमध्ये देखील काही लोक शिरली होती. तर अशा ह्या गंभीर बाबींच्या बाबतीमध्ये कडक कारवाई करण्याचे आदेश सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील दिलेले आहेत. या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही केली जाईल आणि चौकशीच्या अंती जे कोण दोषी असतील त्या प्रत्येकावरती कडक कारवाई केली जाईल.
तर काही मंत्र्यांकडून समाजात द्वेष पसरवण्याचं काम सुरू आहे आणि म्हणून सामाजिक वातावरण बिघडतंय असा थेट आरोप आता गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेला आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केलेला आहे. द्वेष पसरवणाऱ्या मंत्र्यांना फडणवीसांनी तंबी द्यावी असंही देशमुख म्हणाले.
पाहिलं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण अतिशय प्रेमाने एकमेकाशी राहतो आणि अशा या परिस्थितीमध्ये जर मला आश्चर्य वाटतं की काही शासनामधीलच मंडळी, मंत्री अशा पद्धतीच्या द्वेष भावना पसरवण्याचं जे काम करतात, त्याच्यामुळे अशा प्रकारचं वातावरण दूषित होण्याचं काम होतं. त्याच्यामुळे अशा गोष्टी सर्वांनी टाळल्या पाहिजे आणि खास करून शासनातले जे कोणी मंत्री आहेत जे वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतात त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचं वक्तव्य करून जाती जातीमध्ये द्वेष निर्माण त्यांनी करू नये, या बाबतीत त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
तर वार पलटवार केले जात आहेत, आरोपही केले जात आहेत. मात्र नागपुरात उसळलेल्या दंगली दरम्यान जोरदार दगडफेक करण्यात आली होती आणि याच दगडफेकीचं एक्सक्लुझिव्ह फुटेज जे आहे ते साम टीव्हीच्या हाती लागलेलं आहे. पहिला सीसीटीव्ही शिर्के गल्ली परिसरातला आहे आणि यामध्ये काही तरुण गाड्यांची तोडफोड करतायत. दुसरीकडे आपण आता थेट आलेलो आहोत विधानसभेच्या परिसरामध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय सत्ताधारी नेते जे आहेत ते सध्या विधी विधानसभेच्या पायऱ्यांवरती आंदोलन करताना दिसत आहेत. कबरीवरून खरं तर त्यांचं आंदोलन सुरू आहे. औरंगजेबाची कबर हटवलीच गेली पाहिजे यासाठी हे संपूर्ण सत्ताधारी नेते आक्रमक झाले. संतोष बांगर, भरत गोगावले, गुलाबराव पाटील देखील यामध्ये सहभागी झाले असल्याचं पाहायला मिळतंय. हे दृश्य आपण पाहतोय विधानसभेच्या पायऱ्यांवरची संपूर्ण दृश्य आहे. खरं तर shivsena आता आक्रमक झालेली आहे आणि शिवसेनेचे सगळे आमदार मंत्री आपण पाहतोय या विधानसभेच्या पायऱ्यांवरती जमा झाले आहेत. औरंगजेबाची कबर हटवलीच गेली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी ते आक्रमक झाले.
बदनाम होईल आणि अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना कळकळीची विनंती करू इच्छितो की सातत्यानं अशा पद्धतीने भडकाऊ विधानं करून ही अशांतता पसरवणाऱ्या आपल्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांना सुद्धा सक्त ताकीद द्यावी आणि त्याच पद्धतीनं इतर राज्यांमधून येऊन जे महाराष्ट्राच्या इतिहासाविषयी विधानं करतात अशा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सुद्धा आपण कडक शब्दात समज द्यावी, जेणेकरून महाराष्ट्र शांत राहील. आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हात जोडून कळकळीची विनंती करतो की अशा कोणत्याही भडकाऊ विधानांना आपण बळी पडू नका आणि कुणाची तरी राजकीय पोळी भाजण्यासाठी आपल्या भवितव्याची, आपल्या करिअरची होळी होऊ देऊ नका. ही माझी मरा महाराष्ट्रातल्या तमाम तरुणाईला ही विनंती आहे. औरंग्याविषयी कुणालाही ममत्व असण्याचं काहीही कारण नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या एका विधानाशी मी सहमत आहे की क्रूरकर्मा औरंग्याच्या कबरीचं महिमामंडन हे होऊ दिलं जाणार नाही की होऊ देऊ नये, या विधानाशी मी अगदी सहमत आहे. परंतु ही औरंग्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या असीम शौर्याचं प्रतीक आहे की जेव्हा सत्तावीस वर्ष सोळाशे एक्क्याऐंशीमध्ये औरंग्या दख्खनवर चालून आला आणि त्यानंतर सत्तावीस वर्ष.
त्यांची हकालपट्टी करा असं हातात बॅनर घेऊन त्यांनी बॅनरबाजी केलेली आहे.
सध्या एकूण जर बघितलं तर एक जो आंदोलन जे आहे ते चिघळल्याचं बघायला मिळत आहे. एकीकडे जे आहे ते शिवसेनेचं आंदोलन सुरू होतं, तर दुसरीकडे आता काँग्रेसने देखील आंदोलन सुरू केलेलं आहे. एकीकडे आपण बघतोय की औरंगजेब यांच्या विरोधात जे आहे ते आंदोलन सुरू असलेलं बघायला मिळत आहे. दुसरीकडे मात्र आपण बघतोय की काँग्रेसतर्फे देखील या ठिकाणी जे आहे ते आंदोलन सुरू असलेलं बघायला मिळत आहे. काँग्रेसतर्फे देखील या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि निश्चितच सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही या ठिकाणी आंदोलन करताना बघायला मिळत आहे. आपण बघतोय की कशा पद्धतीनं हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनात खरं तर दोन्ही म्हणजे सत्ताधारी विरोधक जे आहे ते दोन दोन्ही पक्ष जे आहेत ते या ठिकाणी पायऱ्यांवर उतरलेले बघायला मिळत आहेत आणि अशाच या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते चिघळलेलं बघायला मिळत आहे. एकीकडे औरंगजेब यां औरंगजेबचा विरोध जो आहे तो केलेला.
कोण गाता त्याला जुत्यानं मारायचं.
औरंगजेबाचं कब्रस्तान तातडीनं हलवायला पाहिजे. या ठिकाणी त्याच्या कब्रस्तानावर चादरीचं चादर चढवून नमस्कार करणाऱ्या देशद्रोह्यांचा आम्ही गद्दारांचा धिक्कार करतोय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर आम्ही ठेवलेला आहे. ज्या संभाजी राजांना या ठिकाणी हाल करून मारलं त्या औरंगजेबाचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतोय.
या औरंगजेबाला जे कोणी हे मदत करत असतील, या थडग्याला जर मदत करत असतील तर अशा देशद्रोही या हरामखोर लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. अरे ज्या माझ्या राजा छत्रपती संभाजी महाराजाला यांनी छळ करून मारलं, अशा हरामी लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. अरे हे दिखाऊ आंदोलन आहे त्यांचं, हे जे आंदोलन आहे हे दिखाऊ आंदोलन आहे त्यांचं. यांना माहित आहे मुसलमानाचं मतदान जर पाहिजे असेल तर औरंगजेब यांचा बाप आहे बाप.
मोठा आरोप सध्या आमदार संतोष बांगर यांनी केल्याचं आपण पाहतोय. त्यांनी थेट विरोधकांवरती निशाणा साधलाय. हे संपूर्ण प्रकरण जे आहे, आंदोलन जे आहे राजकारणासाठी केलं जात आहे, मतांसाठी केलं जात आहे असा थेट आरोप संतोष बांगर यांनी केलेला आहे. एकीकडे आपण पाहतोय सत्ताधारी औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आक्रमक झाले.
आपल्या करिअरची होळी होऊ देऊ नका, ही माझी मराठा आम तरुणाईला ही विनंती आहे. औरंग्याविषयी कुणालाही ममत्व असलं तर नक्की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या भूमिका मी सहमत आहे की मुकरमा औरंग्याच्या कबरीचं मंत्रिमंडळ हे जाणार नाही, ते हटवू नये. याविषयी मी पूर्ण सहमत आहे. परंतु ती औरंग्याची कबर म्हणजे मराठ्यांच्या
परिस्थिती आता चिंताजनक नाही. नागपूर परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. रात्री ती दुर्घटना घटना घडली ती दुर्दैवी होती, पण त्यानंतर पोलिसांनी आता पूर्ण चार्ज घेतलेला आहे. पोलिसांचं पूर्ण त्या ठिकाणी लक्ष आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, आमचे मंत्री, पालकमंत्री बावनकुळे जे आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत. मला वाटतं आता परिस्थिती आटोक्यात आहे, कुठेही अनुचित प्रकार सकाळी घडलेला नाही.
नितेश राणेंचा राजीनामा मागतात नितेश राणे द्वेषपूर्ण द्वेषपूर्ण वक्तव्य करतात, त्यामुळे नितेश राणेंचा राजीनामा विरोधक मागतात.
द्वेष पसरवणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा.
नाही, विरोधकांचं विरोधकांचं कामच आहे राजीनामा मागणं. विरोधकांचं काम काय असतं शेवटी, ते सगळ्यांना मागतात, गृहमंत्र्याचं मागतात, नितेश राणेचा मागतात, ते तरी कामच आहे. परंतु आता नागपूरची परिस्थिती काल रात्री काय अनुचित प्रकार घडलेत, पण आता तिथली परिस्थिती आटोक्यामध्ये आहे. आता सकाळपासून किंवा मध्यरात्रीपासून कुठला अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडलेला नाही.
जनभावना लक्षात घेता ही कबर हटवावी असं मत आता महायुतीकडनं केलं जातं.
जे औरंगजेबचे गुण जे गात असतील अशा हरामी लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. हे औरंगजेबाचे गुण मला तरी वाटतंय ही औरंगजेब औरंगजेबची अवलाद ही खरी अवलाद, ही विरोध करणारी ही अवलाद ही औरंगजेबची अवलाद आहे.
मागे मागे नितेश राणेचं आंदोलन सुरू आहे. विरोधकांनी नितेश राणेचा बॅनर घेतलाय.
रितेश राणे जे बोलतात ती वस्तुस्थिती आहे. या हिंदुस्थानामध्ये जो राहतो त्यांनी हिंदुस्थानाचे गुण गायलेच पाहिजेत. हिंदुस्थानामध्ये राहायचं, हिंदुस्थानाचं खायचं आणि गुण जर औरंगजेबचे गात असतील तर अशा पाकड्याला या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही.
नितेश राणेचा विरोध त्या ठिकाणी विरोधक
मी तुम्हाला सांगतोय, रितेश राणे जे बोलतात ती वस्तुस्थिती आहे. रितेश राणे यांनी सांगितलंय की छत्रपती शिवाजी महाराजाला जर सर्वच मुसलमान सोबत होते तर मला वाटतंय हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची आवश्यकता पडली नसती.
बघतोय की मुख्यमंत्री त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस जे आहेत ते जाताना बघायला मिळतात आणि ते सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत. पायऱ्यांवर यांचे दोघांचेही आंदोलन जे आहे ते सध्या बघायला मिळत आहे आणि एकूण जे आहे ते वातावरण या ठिकाणी जे आहे ते तापलेलं पाहायला मिळत आहे. राजकीय वातावरण तापलेलं सध्या या ठिकाणी बघायला मिळत आहे आणि एकूण ज्या पद्धतीनं खरं तर मुद्दे जे आहे ते विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांच्या सोबत या ठिकाणी उतरलेले बघायला मिळतात. त्यामुळे निश्चितच वाद जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. आपण बघतोय की काही विवाद जे आहे ते सुरू असल्याचं बघायला
त्यांना तेच पाहिजे. पण आमचा सगळ्या महाराष्ट्राचा विरोध आहे की ज्या औरंग्याने ज्या हलाल करून आमच्या संभाजी महाराजांना हे केलं तर त्याचं फक्त थडगं तिथं ठेवून पुढच्या भावी पिढीला कळायला पाहिजे आणि तिथं चार जोडे ठेवायचे, येणारे जाणारे रोज जोडे मारते.
पुरोहित नावाचे एक खासदार आहेत, ते म्हणतात प्रदीप पुरोहित, ते म्हणतात की नरेंद्र मोदींचा पुनर्जन्म झालाय, गेल्या जन्मात ते शिवाजी महाराज होते.
आता ते एवढं काय आम्हाला माहिती नाही, त्यांनी कधी जर शोध लावला असेल त्या खासदारांनी तर आम्हाला नाही, ते तसं होणार नाही.
पण महाराजांची तुलना केली आहे साहेब.
परंतु तो का भावनेच्या आरी बोलला ते आम्हाला विचारावं लागेल.
साहेब, या ठिकाणी ती कबर हटवावी, पण दुसरीकडे त्याला हटवता येणार नाही कारण पुरातत्व विभागाचं त्या ठिकाणी संरक्षण आहे त्याला. मग ते नेमकं कसं करणार?
आम्ही काय बोलतोय, त्याचं थडगं ठेवा आणि कबर हटवा. जे अफजल खानाचं केलं प्रतापगडाच्या पायथ्याला त्याप्रमाणे करावं.
नितेश राणे यांचा राजीनाम्याची मागणी सध्या विरोधक करतात.
हा, त्यात आम्ही बघतो कशाबद्दल मागतात, त्यांनी सभागृहामध्ये मागणी करावी, त्याला उत्तर आम्ही देऊ.
आपण बघतो की या ठिकाणी जे आहे ते खरं तर सत्ताधारी आक्रमक झालेले बघायला मिळतात आणि पुढे पायऱ्यांवर जे आहे ते विरोधक बघायला मिळत आहेत. दोनही गटांमध्ये मोठ्या प्रमाणात असा वाद जो आहे तो या पायऱ्यांवर बघायला मिळतोय आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं हे दोन्ही सत्ताधारी आणि विरोधक जे आहेत ते आमने सामने आलेले बघायला मिळत आहेत. अतिशय राजकारण राजकारण जे आहे ते राजकीय वातावरण या ठिकाणी तापलेलं पाहायला मिळत आहे. आणि एकूण जर बघितलं तर मुख्यमंत्री अगदी काही थोड्या वेळापूर्वी या ठिकाणून जे आहे ते विधानभवनात दाखल झाले, मात्र तरी देखील या ठिकाणी आमदार स्वतः पायऱ्यांवर येऊन जे आहे ते आंदोलन मोठ्या प्रमाणात करताना पाहायला मिळत आहेत आणि हेच वातावरण जे आहे ते या ठिकाणी तापलेलं सध्या बघायला मिळत आहेत. आणि ज्या पद्धतीनं खरं तर विरोधक जे आक्रमक झालेत, दादा आंदोलन
आंदोलनामध्ये सहभागी आहोत आम्ही,
सहभागी होत आहे दादा,
सहभागीच आहोत ना.
आपण बघतोय की एक एक आमदार जसे या ठिकाणी दाखल होत आहेत तसं वातावरण जे आहे.